काहून सागर सर, काय झालं होतं? तुम्ही माझा फोन पण नाही उचलत होते, फोन पण नाही केला 2-3 दिवस झाले. कॉलेजमध्ये पण नाही आले 2 दिवस झाले तुम्ही, आज पण नाही आले. काय झालं? आणि एकदम अचानक इथं बोलावलं मला, काय झालं? काय काही प्रॉब्लेम झाला का? काय चुकलं का माझं?
नाही ग, तुझं काहीच नाही चुकलं, चुकलं माझंच, तुझं काही नाही चुकलं. आणि मी 2-3 दिवस तुझा फोन उचलला नाही, कॉलेजमध्ये पण नाही आलो. कारण का नाही, मी नाही का माझ्या मावसभावाच्या लग्नात गेलो होतो. तर तिथं ना फोनवर असं मोबाईल कोणाजवळ घेऊन घेऊन जाते, तर दादा दाखव दादा दाखव करून, तर मग कसं म्हणून मग मी काही फोन उचलत नाही होतो. तर मग मी कधी पोरीसोबत बोलत नाही ना, आणि त्यांना माहीत आहे की माझंवाला पोरीसोबत जास्त कनेक्शनच नाही आहे कोणत्या. तर तुझा फोनवर तुझ्यासोबत बोललो असतं ना, मग त्यानं मला चिडव चिडव केलं असतं, म्हणून मग मी काही बोललो नाही होतो, तुझा फोनही नाही उचलत होतो.
असं आहे का? मी किती घाबरली होती बापरे.
हा राणी, मी तुला एक विचारू का गं?
विचार ना सर, काय विचारायचं आहे?
तुझ्या लाईफमध्ये काही असं वाईट गोष्टी वगैरे असं सांगून दे ना मला, काही असेल तुझ्या लाईफमध्ये तर. आणि मी खरंच तुझ्यावर खूप प्रेम करतो गं राणी. सांग ना मला आन्सर काहीतरी तुझं, म्हणजे काही पॉझिटिव्ह तुझ्याकडून काहीतरी असेल ना माझ्यासोबत, का नाही बाई तुला फ्रेंडशिपच ठेवायची आहे माझ्यासोबत?
सर तुम्ही मला मागंही हेच विचारलं होतं सर. मी तुम्हाला म्हटलं की मला तुम्ही आवडता लाईफमध्ये, कसं मी कधीच कोणावर प्रेम नाही केलं आणि पहिल्यांदा प्रेम झालं ना माझंवालं तर तुमच्यावरच झालं. आता मी क्लिअर बोलते की माझं प्रेम आहे तुमच्यावर, पण मी नाही करू शकत तुमच्यासोबत लग्न.
ही अजूनही सांगून नाही राहिली मला, ही लपूनच काऊन ठेवून राहिली मला हेच समजत नाही. तिला वाटत असन का माझं लग्न झालेलं माहीत पडल्यावर मी तिच्यासोबत बोलणं बंद करणार, लग्न पण नाही करणार, असं काही वाटत असन. हो, बहुतेक तसंच काही असं.
सर कसं सांगू आता मी तुम्हाला, कसं सांगू?
का गं राणी, मी तुला 2-3 दिवस फोन नाही केला, तुझे मला सारखे सारखे कॉल येत होते, याचा अर्थ तुला माझ्याशिवाय गमत नव्हतं नाही? <laughs> आहे का नाही, बरोबर आहे ना?
खरं सांगू का सर, नाही गमत होतं मला. मला ना असं खाली खाली वाटत होतं दिवसभर, असं रड आल्यासारखं वाटत होतं तुमचा कॉल नाही आला मला तर. आणि मी करत होती तेव्हा तुम्ही उचलतही नव्हते. आणि म्हणजे माहीत नाही तुमच्यावाल्या ना कॉलची मला सवयच पडून गेली. एक दिवसातून तुम्ही मला 2-3 वेळा कॉल करतच होते आणि ह्या 2-3 दिवसात एकही वेळा कॉल नाही आला, तर त्याच्यामुळे ना मला असं रडकुंड्या आली होती. मला असं वाटत होतं की काय झालं काय नाही, असंच वाटत होतं सारखं, माहीत नाही. पण सर आता तुमची ना मला अशी म्हणजे सवय होऊन गेली, माहीत नाही कोणतं सर. हां, मला ना <laughs> एकदम बघा मला रडही येत आहे आणि हसूही येत आहे की असं माझ्यासोबत काय होत आहे म्हणून.
अगं रडते कशाला, रडते कशाला गं तू राणी, रडू नको रडू नको. माझंच प्रेम नाही आहे राणीवर, राणीचं पण प्रेम आहे माझ्यावर, पण ती लपून राहिली तिच्या प्रॉब्लेममुळे. तिला असं वाटत वाटत आहे की मी तिला ॲक्सेप्ट नाही करणार, पण तिचंही खूप प्रेम आहे माझ्यावर. ते काय उडकूस येऊन राहिलं, तिचं रडणं दिसूनच राहिलं मला.
राणी, रडू नको फक्त. बघ, मी तुला 2-3 दिवस कॉल नाही केला ना, तर तुझ्या डोळ्यात पा, भेटल्याबरोबर कशा आसू येऊन राहिले. तू कशाला लपवते का? तुझं प्रेम आहे माझ्यावर, पण तू सांगत नाही. तुझ्या कोणत्या ना कोणत्या कारणामुळे सांगत नाही. मला माहित आहे, तुझ्या मागं काही ना काही कारण आहे.
सागरजी, माझं खरंच तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि तुम्ही खरंच 2-3 दिवस मला कॉल नाही केला ना, तर मला एकदम म्हणजे रड रड रड, आता खरंच रड येऊन राहिला आणि भीती पण वाटत आहे की तुम्ही माझ्याजवळून दूर जाणार. ते तर होणारच म्हणा, आज ना उद्या होणारच ते. पण काय करावं, मला समजून नाही राहिलं, माझ्या हातचं राहिलंच नाही काही.
तू रडणं बंद कर आधी, रडणं बंद कर. बघ <laughs> बघ राणी, तू मला सागरजी म्हटलं, अशी सागरजी म्हणत जा ग, छान वाटते मला. सर म्हणण्यापेक्षा सागरजीच म्हणत जा.
<laughs> आलं सर, <laughs> माझ्या तोंडातून निघून गेलं <laughs> एकदम सागरजी. ठीक आहे, मी तुम्हाला सागरजीच म्हणेन. सर मला बी थोडं वेगळंच वाटते तुम्हाला सर म्हणायला, पण मी तुम्हाला सागरजी म्हणेन. पण तुम्ही मला एक प्रॉमिस करा.
कोणतं ग राणी प्रॉमिस?
तुम्ही कोणत्या कामात वगैरे असले ना, तर मला एक मेसेज टाकत जा प्लीज, एक मेसेज टाकत जा. म्हणजे मी तुमच्या फोनची वाट नाही पाहत राहत. मला माहीत पण पडते की तुम्ही कामात आहे म्हणून फोन नाही करत. नाही तर मग माझं ना असं म्हणजे मन जाग्यावर राहत नाही, मला ना काही काही विचार येते. म्हणून प्लीज सर, म्हणजे प्लीज, म्हणजे सरच आलं पुन्हा. सागरजी, प्लीज मला ना एक मेसेज टाकत जा, नाही तर फोन करून मला 2 सेकंदासाठी का होईना पण सांगत जा तुम्ही कॉल म्हणजे कामात आहे वगैरे.
ठीक आहे, ठीक आहे, सांगत जाईन मी तुला आता, नक्की सांगत जाईन ना. तसं काही असलं तर, पहिली गोष्ट कामात असलं तरी पण दिवसातून वेळातला वेळ काढून मी तुला कॉल तर करतेच म्हणा, पण तरी पण अगर असं काही झालं ना, तर मी तुला नक्की सांगत जाईन. पण तुला एक सांगू का राणी, ह्यावाल्या सगळ्या गोष्टीवरून याचा अर्थ काय होते माहित आहे तुला?
काय सर, काय अर्थ होते याचा?
की तू माझ्यावर खरंच मनापासून खूप प्रेम करतो. <laughs> तुला स्वतःलाच माहित नाही, पण मला माहित पडलं की तुझं माझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. आहे ना खरं? <laughs> खोटी नको बोलू राणी, खरं खरं सांग, आहे ना खरं? तुझं खरंच माझ्यावर प्रेम आहे ना, म्हणूनच तुला एवढं फरक पडते, आहे ना?
सागरजी, चला आपण जाऊ आता. मोठ्या मुश्किलनं मी आली घरून, माहीत आहे का? मला वाटलं तुम्ही कॉलेजमध्ये येणार नाही म्हणून माझंही मन नव्हतं कॉलेजमध्ये जायचं, तर मग मी गेलीच नाही कॉलेजमध्ये. पण तुमचा कॉल आला तर मी घरी खोटं सांगून आली मग कॉलेजमध्ये काम आहे म्हणून. आता घरी जावं लागेल मला.
ठीक आहे, ठीक आहे, चल चल. तुला सोडून देऊ का?
सागरजी, नाही नाही, तुम्ही सोडून नका देऊ मला. मला वाटते की तुम्ही म्हणजे माझ्या गावातल्या कोणत्याच व्यक्तीने तुम्हाला बघितलं नाही पाहिजे माझ्यासोबत, म्हणजे समोर जाऊन मग अजून कोणता प्रॉब्लेम नाही आला पाहिजे.
बरं, ठीक आहे, चल. काय म्हणतो रोशन, कसं काय चालू आहे ते धंदा? भाजीपाल्याचा धंदा कसं चालू आहे रे? भाऊजी, एक नंबर. तुमची आयडिया कामी आली. एक नंबर चालू आहे मायावालं. हा, मस्त चालू आहे, मस्त धंदा चालू आहे.
हो का? <laughs> बरं झालं रे मग तर. हा, माझी आयडिया कामी आली. हा भाऊजी, हे तुमचे पैसे घेऊन घे ना. हा, तुम्ही जे मला मालाला पैसे दिले होते का नाही सुरुवातीले, ते पैसे घेऊन घ्या तुमची. जमा केले मी ना तुमचे द्यासाठी. घेऊन घ्या हे तुमचे पैसे, म्हणजे जेवढे खंडले तेवढे मायावाला बरं होते. आई बाबाचे थोडे थोडे आता मी ना ते मागं करून ठेवलं ना सारं कबाडा, तर तोही बरोबर करायचा आहे मी. जेवढं फिटले ना तेवढे बरे होते माझ्यासाठी. <laughs> सुधरला रे, सुधरला रोशन, सुधरला तू, सुधरला. राहू दे, तुला कामी येत असन तर देऊन देतो मामीजीले. माय नंतर दे, असं काही नाही माय आताच दिले पाहिजे म्हणून. नाही नाही भाऊजी, घेऊन घ्या, घेऊन घ्या, तुमचे बी पैसे घेऊन घ्या. माझ्या बहिणीच्या घरचे पैसे मी नाही ठेवणार जास्त दिवस, मला समजते आता. आणि घेऊन घ्या, घेऊन घ्या. काय म्हणते, माझ्या डोक्यावरचं वजन तर कमी होय. अरे असं समजेन मी माझ्या बँकेतच आहे बा म्हणून. याच्यात नाही का मामीजीला देऊन दे हे पैसे तू, सातवा महिना करायला काम पडते रोशनीचा. मग देऊन देतो हे पैसे, मला नंतर देतो लागेच. असं काही नाही आत्ताच दिले पाहिजे म्हणून. ठीक आहे मग भाऊजी, ठीक आहे.
ए बाबू, भाजीपालावाले बाबू, ए, काय नाव आहे रे तुझ्या पोरा? ए पोरा.
काय रोशन, ते मावशीची सासू आहे, आवाज देते तुला, काय म्हणते काय? काय म्हणता आजीबाई, काय म्हणता, काय झालं?
अरे मिरच्या आहे का तुझ्याजवळ? मिरच्या सांबार दे ना संतवाले. हा, 5-5 रुपयाच्या.
रोशन, मी येतो. हो भाऊजी, जा तुम्ही. आजीबाई, तुम्हाला काहीच नाही भेटत आता? 5 रुपयाचं, 15 रुपयाच्या मिरच्या येन आणि 15 रुपयाची जुडी आहे याची, सांबाराची.
बापा बापा, 15 रुपयाच्या मिरच्या का रे? हा, आणि जुडी 15 रुपयाची? बापा बापा, काय लोटाले गिटाले बसला का रे? ए पोरा, 10-10 रुपयाचे दे ना रे. ए बाबू, दे ना, 10-10 रुपयाचे दे ना रे. दोन्ही पण थोडे थोडे दे लागेल.
नाही आजीबाई, थोडं थोडं नाही भेटत. मला तिकडून येत नाही ना, मला किती भाजीपाला महाग आणा लागते. मग मी जर असं थोडं थोडं सगळ्याला देत राहिलो तर मला काय पुरण मग? हा, भाड्याले पैसे लागते मला, इथपर्यंत आणाले पैसे लागते, मी काय करीन मग?
काहून रे रोशन, काय झालं रे? काय म्हणते आजी?
काही नाही, काही नाही बबिता काकू, आजी म्हणते 10-10 रुपयाचं दे म्हणते मिरच्यानं सांबार.
अरे देऊन दे, 10-10 रुपयाचं म्हणून देऊन दे, मी तुला 30 रुपये देतो नंतर, देऊन दे. मी निर्मलाबाईच्याच घरी चालली पैसे आणायला माझ्या रोजाचे. येता येता तुला 30 रुपये देऊन देतो. आजीबाईला देऊन दे जे पाहिजे ते. आणि मागचे किती आहे तुझे? 70 रुपये आहे वाटतं ना?
हो जी काकू, हो, मागचे 70 रुपये आहे.
बरं बरं, ते बी ना आजचे बी देऊन देतो तुला येता येता 100 रुपये.
घ्या मग आजी, घ्या, सांबार घ्या आणि मिरची घ्या, घ्या इकडं टोपली.
किती छापताय बाई हे पोरगं, हा? नवीन बाई दिसल्याबरोबर पैसे वाढवून सांगितले. आणि बबितानं म्हणल्याबरोबर 10-10 रुपये मध्ये द्यायले, काय झालं बाई हे वाला पोरगं? अजिबात दिसते बाई पोरगं हे.
अय जीवा, जीवा इकडे ये बा. अय जीवा. माझ्या घरून आली तेव्हापासून तर आपलंच आपल्या मतानच करते. आ, माझ्या मतानं ऐकायलाच नाही पाहते. आली का? अय इकडे ना. 10 आवाज देऊ का तुला आता? किती आवाज देणार आले?
काय म्हणता जी तुम्ही? रवी, काय म्हणता तुम्ही?
रवी? हा, नाव घेऊन राहिली का माझ्यावर तू? हा? हो, जीवा नाव घेऊन राहिली.
काय मग नाव घेतलं तर सर्वेच घेते आता नाव, एवढं काय आहे?
त्या डोक्यावर चढली वाटते त्या वहिनीची हवा. हा, तिकडे एक दीड महिना राहिली ना, त्या ज्योतीची हवा चढली वाटते त्या अंगावर, नाही?
तिचं नाव नका घेऊ मंदा मंदात, तिचंच नाव घेता, माझ्या घरच्याचंच नाव घेता. अजूनही सुधारले नाही वाटते तुम्ही, जागेवर आलेच नाही वाटते अजूनही. ज्योतीच काय नाव मंदात घेता तुम्ही? हा, माझ्यासोबत बोलणं जे काही बोलायचं आहे ते.
हा, मस्त ट्रेनिंग दिली हो तुले बाई. हा, मस्त दिली त्या त्या ज्योतीनं, ज्योती वहिनीनं मस्त ट्रेनिंग दिली तुले. हा, एक नंबर ट्रेनिंग दिली. हा, तोंड वरता करू करू माझ्यासोबत बोलून राहिली आणि रवी म्हणतं मले. हा, घुबड तोंडे, लाज वाटते का हो तुला थोडीशी?
नाही बा, मला नाही वाटत लाज. दुसऱ्याचं नाव घेतलं असतं, दुसऱ्या पर माणसाचं तर ना लाज वाटली असती. स्वतःच्या नवऱ्याचंच नाव घेऊन राहिली काय, कोणाचं नाव घेऊन राहिली का?
तुला रट्टे विसरली वाटते तू, आहे ना जीवा? रट्टे विसरली वाटते तू. आतापासून माझं नाव नाही घ्यायचं तुला सांगतो मी. हा, नाही तर माझ्या इतका वाईट माणूस नाही आहे. आता म्हणलं तर म्हणलं.
मला एवढं सांगा का रवी जी म्हणलं मी तुम्हाला जी, तर काय वाईट आहे त्याच्यात? नाव घेतलं तर मग काय फरक पडते? तुम्ही नाही घेत का मायवालं नाव? तुम्ही मला शिवा देता, माय माय बाप काढता, मला काही म्हणता, आता घुबडतोंडी म्हटलं ते चालते तुम्हाला. आणि मी साधं तुमचं नाव घेतलं आणि त्याच्या समोर जी लावून राहिली तर तुमचं मान कमी होते आहे ना? नवऱ्याचा मान कमी होते अगर नाव घेतलं तर, आहे की नाही? उलटाच आहे तुमचा न्याय तर. कारण मला आता समजलं, नाव घेण्यात काही वाईट नसते.
का बहीण माय बिन तू हा? इले काय बोलावं आता?
नाव घेण्यात काही वाईट असते का?
काय बोलावं तुले? हा?
नवऱ्याचं नाव घेतलं म्हणून काय झालं?
आतापर्यंत तू माझे नाव नाही घेत होती, लगेच आताच कोण माझे नाव घेऊन राहील? मला एवढं सांग पहिले. मला आवडत नाही तुला मला नाव घेतलेलं, बिलकुल आवडत नाही मला. तू तुम्ही आम्हीच म्हणत जा. हा, आणि माझे नाव नको घेत जाऊ. रवी तर बिलकुल मनातच नाही.
ठीक आहे, नाही घेत मी तुमचं नाव. मग तुम्ही मला आजपासून नाही का शिवा द्यायच्या नाही, माय मायबापाचं नाव काढायचं नाही, मा वहिनीचं नाव काढायचं नाही, माझ्या भावाचं नाव काढायचं नाही, कोणाचंच नाव नका काढत जाऊ. मग मी तुम्हाला तुम्ही आम्ही म्हणतो, नाही तर मग मी नाव घेतो.
कुठं चालली तू? हे बापा बापा, ड्रेस घीस घालून कुठं चालली? हा, कुठं चालली हो तू? तू तर ड्रेस घालत नाही, तू तर साड्याच घालतो. ड्रेस कधी घेतला तू ना?
घेतला मी ना, तिकडं गावाकडे होती ना तर मला आवडला तर घेतला.
तुला म्हटलं होतं ना ड्रेस घालायचा नाही म्हणून, साड्याच घालायचं म्हणून. हा, काऊन डोक्यावर पडल्यावर करून राहिली हो? हा, कधी रवीजी म्हणतं तर कधी ड्रेस घालतं. हा, अशी कोण करून राहिली पागल्यासारखी? डोक्यात फरक गिरक पडला का?
मी नाही काढत ड्रेस, मला आवडला मी घाली. आणि तुमच्याच मतांनीच ते साड्याच घालत जाऊ का? काय झालं ड्रेस घातला तर?
ते एक एक सॉन्ग नवीन नवीन चालू होऊन राहिला. हा? कधी रवी म्हणतं तर कधी ड्रेस घालतं. चांगुलपणाचा फायदा नको उचलू जीवा तू. हा, नाही तर पेन आटत बसेल चांगला तुले धरून.
मला ड्रेसही घालू देत नाही, मला काहीच करू देत नाही माया माताना. आणि घरून निघायच्या वेळेस म्हणे तुले चांगलं पाहिन मी, माई बाबाले म्हणे चांगलं पाहिन. आता कोणताच त्रास नाही ते. हे होय का तुमचं वाला?
चांगलं पाहिजे म्हणजे तुले काय म्हणलं मी अंगावर हात टाकत नाही तर तू ओले आणलं तेव्हापासून तुझ्या अंगावर हात टाकला का? टाकला का मी? म्हणून माझ्यासारखी करून राहिली काय तू? हे ड्रेस घालतं, कधी रवी म्हणता तर कधी काही म्हणता. काय काय तो ड्रेस काढून टाकतो ड्रेस, बिलकुल आवडत नाही मला ड्रेस घातलेला तू.
<laughs> आता मी चाललीच जातो, मायाच्या घरी चाललीच जातो मी. तुम्ही अजूनही नाही सुधारले.
टॅमलो नका टॅमलाले सांगतो बरं त्या मायले बापाला येऊ दे इकडे, त्या भावाला येऊ दे. हे कोणते नवीन नवीन नाटकं नाटकं करून राहिली तू तर.
काय किती झाले व दिवस? हो निर्मला बाई, माय दिवस किती झाले? माय भाऊ आला होता तवा राहिली होती मी घरी. आ आणि सकाळी दोन वेळा सकाळीचं निंदन होतं ना ते वालं आणि चालू आहे, तर तेव्हा 2 दिवस नाही आली मी.
3 दिवस समजा पडले, सकाळीचा 2 दिवस आणि दुपारचा एक दिवस.
थांब ना, घाई कायले करतो तू चंदा? थांब ना, 2 मिनिटं थांब. थोडं मांडूनच आहे, मांडूनच आहे माझं. पाय, तुझ्यावाले सकाळचे 7 दिवस आहे चंदा आणि दुपारचे 5 दिवस. असे किती झाले तुझ्यावाले? 7 आणि 5 12 झाले ना?
हो काय? हो, झाले असन मग, झाले असन. हो, झाले असन मग.
आणि शकुनीबाईचे 9 दिवस झाले शकुनीबाईचे, नाही का शकुनीबाई? 5 दिवस ते आली होती तू आपले दुपारचे दिवस आणि 4 दिवस ते आले. शकुनीबाई, बरोबर आहे ना? बरोबर नाही का हो शकुनीबाई?
हो व, हो निर्मलाबाई, माया लक्षातच आहे, 9 दिवस झाले मायावाले. माया लक्षातच आहे, सकाळचे आणि दुपारचे माया लक्षातच आहे, तुझा हिशोब बरोबर आहे.
न गंगाचे सकाळचे 3 दिवस आणि दुपारचे 6 दिवस, असे किती झाले? 6 आणि 3 9, तुये बी 9 दिवस झाले व गंगा.
अमाय बाई, का हो 10 दिवस झाले ना हो मायवाले? आज सकाळचे 4 दिवस होती ना, 3च दिवस होती काय मी?
नाही वा बिचारे, 3च दिवस होते सकाळचे.
ते तर मांडूनही ठेवते बाई. हा, म्हटलं एखादी दिवस जास्त सांगा, काय तर जास्त, हिनं तर मांडूनही ठेवले. असन असन मग, असन मग असन, माया लक्षात नाही राहिला. अहो निर्मलाबाई, हिच्या लक्षात गिक्षात सर्व राहते, पण खोटारडी आहे एक नंबरची. तिला असं वाटलं असन का एखादी जास्त सांगावं रोज, हिच्या काय लक्षात राहते, पण तुझ्याजवळ सर्व लिहूनच राहते ना. आ भाऊजी लिहूनच ठेवते ना, निर्मल भाऊ?
तिची काही गोष्ट लागू देतो का हो मी? हा, सर्व लिहूनच राहते माझ्याजवळ. किती बाया नेल्या, किती दिवस आल्या, सर्व नावासहित लिहून राहते माया. अन कौसुबाईचे, कौसुबाई पूर्ण दिवस आल्या. कौसुबाईचे 13 दिवस भरले. कौसुबाई, कौसुबाई तुमचे पूर्ण दिवस आहे. कौसुबाई, सकाळचे पूर्ण दिवस आहे आणि दुपारचे पूर्ण दिवस आहे.
हो बाई निर्मलाबाई, बरोबर आहे तुमचं वालं. माय ना पूर्णच दिवस आहे, 13 दिवस बरोबर आहे. मी घरून कॅलेंडरवर टिक मार्क करून ठेवलेले आहे ना, माय बरोबर आहे, तुमचा हिशोब बरोबर आहे.
आणि अंता ते 8 दिवस आहे हो अंता, 4 दिवस सकाळी, 4 दिवस दुपारून. हा, पडतात गेली होती तू त्या दिवशी आणि बाकी आमच्या सोबत आली होती तिकडं नाही? हा, त्या दिवशी पडतात अन तू न शकुनीबाई गेली होती आणि हे गेली होती आपली अंजनीबाई, नाही का?
हो हो हो, बरोबर आहे.
अंजनीबाईचे आणि शकुनीबाईचे सारखेच आहे 7-7 दिवस, नाही का हो अंजनीबाई?
हो बाई, मायवाले 7च दिवस होते, जास्त दिवस आलीच नाही मी. माय मंदा मंदात काम होते ना, ते फवारा मारणं आणि हे मारणं आणि ते मारणं, तिकडंच गेली होती ना, येत होती त्या वावरात तर तिकडंच. आता माय मंदा मंदात दिवसही पडले होते ना. सगळ्याचे बरोबर आहे. दे बरं पैसे दे मग लवकर, बाजार गिजार घेऊन येतो. आणि बाजारही भरला आपल्या गावचा. आणि काय होईत?
काय हो निर्मलाबाई, मला थोडेसे जास्त देतो ना पैसे दोन एक दिवसाचे. हा, मी तर तशी बी त्या वावरात येऊनच राहिली, मग काटून घेजो लागेच. पुढच्या ह्याच्यात एवढे देजो नको मला, कमी देजो.
पाय बाई, माझ्या हातात काहीच नाही. हा, मी काही पैसे देणार नाही आहे कोणाले. हा, सूरजले सांगितलं, सूरज म्हणे बायाचे हिशोब पाहून ये तिथं आणि मी येतो म्हणे मांग मांग तुमचेवाले पैसे द्याले. आम्ही काय मायावाले आज, मी काय माझ्याजवळचे पैसे देणार नाही, कारण की बँकेतून काही काढले नाही आहे. पाऊस पाऊस चालू आहे तर कोण काही आणले नाही पैसे काढून. हिच्या सूरजच्या बापाची साईन पाहिजे पैसे काढाले, तर ते काही गेले नाही. सूरजच्या अकाउंटमधून सूरजनं काढून आणले तर तोच देऊन राहिला. जास्त गिस्त पैसे मी काही देत नाही बाप्पा. हेच पैसे लय होऊन राहिले तुमचे, तर हिशोबात जेवढे आहे तेवढे उलटे माझ्या अंगावर राहायला लागेल. मी कोणाचे समजा 13 दिवस झाले त्याचे 10 दिवस, तर कोणाचे 8 दिवस झाले तर त्याचे 5 दिवस असे देणार आहे. दोन दोन दिवसाचे ठेवणार आहे. तू काय गंगा जास्त मागू नको मला पैसे. 2 दिवसानंतर मग लगेच बँकेत गेले हिचे बाबा, तर मग ते राहिलेले पैसे मी नंतर देईन. चालन नाही का? आता तुम्हाला बाजार पाण्याले खर्चा पाण्याले पाहिजे म्हणून देऊन राहिलो, नाही तर 2 दिवस लेटच होऊन राहिलं होतं. 2 दिवस आम्ही उशिराच देणार होतो, पण आता तुम्हाला पैसे लागते ना वेळेवर. आणि माई बहीण तर सकाळीच आली पैसे मागायला, तिले खर्चाला नव्हते तर ते तर तिचे पैसे घेऊनही गेली, तिले अर्धेच दिले मी.
अन पा बापा पा, निर्मलाबाई, तुम्हाला जसं पटते तसं करा. माय किती 13 दिवस झाले का नाही, तर मला 10 दिवसाचे द्या, पण द्या बापा, मला पाहिजे जेवढं पैसा थोडासा.
नाही देणार मी पैसे, पण कसे दोन दोन दिवसाचे सगळ्याचे ठेवतो बा म्हटलं.
बाई निर्मला, माय नको ठेवू ना हो. मले माय भरलेस किती व 7 दिवस. हा, मले देऊन दे ना माय 7 दिवसाचे बिचारे. माय पोरगं आलो हो मोठं, मले ह्या वेळेस ना पैशाची लय जरूरत आहे. माय देऊन दे ना बिचारे.
हो व, माय 7च दिवस आहे व. हा निर्मला, मलाही देऊन दे ना हो पूर्ण, खर्चाले काहीच नाही हो. माय पोराले पाठव म्हटलं पैसे, निन्नाले गिन्नाले पाठवत असते, पण ह्या वेळेस माहीत नाही त्याच्या बायकोनं म्हणलं का काय, तर बिलकुल पैसे नाही पाठवले हो, बिलकुल खर्चाला नाही हो माझ्याजवळ. हा, मला देऊन देजो बिचारे, मायावाले 7च दिवसाचे आहे व, जास्त आहे नाही हो निर्मला. हा, माय नको ठेवू बिचारे.
अमाय अंजनी बाई, तुम्ही तर मला सारं पेच्यातच टाकलं हो. आ आता सूरज आणून राहिला बाई, पाहतो आता कसं होते तर. आ इकडून तिकडं एक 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 दोन दोन दिवस कमी घ्या बापा, मग ह्या दोघीले देऊन द्या 7 दिवसाचे यायचे वाले, यायले जास्त अडचण नाही तर.
माय 2 दिवस कमी देत आणि त्याचे 3 दिवस कमी देव. निर्मलाबाई, एक दिवसाचे अजून कमी दे. हा, 2 दिवसांनी तशी बी तू देऊनच राहिली ना, काय अडलं 2 दिवसांना? तसंही माय पोरगं देते आता मला पैसे, देऊन दे लागेच. माय 2 दिवसाचे कमी द्यायचे तिथं 3 दिवसाचे दे. हो, मलाही देजो बापा, कमी द्यायचं असन तर देजो, देऊन दे. यायले गरज आहे तर यायले देऊन दे. मला 2 दिवसांना तशी देऊन राहिली तर दे मग दे. काय 2 दिवसाचा प्रश्न आहे बापा, एवढं काय आहे त्याच्यात? मला बाई पूर्ण पाहिजे बाई, निर्मला बाई, मला बाई पूर्ण पाहिजे ना बापा पैसे.
मी वावरात जातो कायच्यासाठी? पैशासाठी. माय लेकरू शाळेचं आहे, मला त्याचे पैसे भरा लागते, मला पैसे पाहिजे बा पूर्ण.
घेजो, पण 2 दिवस कमी घेजो, तुले सांगू राहिली मी. हा, नाही तर मग म्हणशील नाही मला माझ्याजवळ पैसे नाही तर आज कोणाचेच पैसे देत नाही मी. हा.
असे कसे नाही देतो निर्मला बाई तू? हा, कामाले जायच्या वेळेस मार, चलावा, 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 टायमाच्या पहिलेच घेऊन जातं. पैसे द्यायच्या वेळेस काऊन मागं पुढं करता? ए, तशी आहे का भांडालेच उभी होते? आ, इले 2 दिवस लेट नाही जमत.
आता बया तोंड्या वानाचे, तुले देत नाही म्हणलं का? तुले तर म्हणलं का 2-2 दिवसाचे राहू द्या म्हणून. आ, ते बी अर्जंट आहे तुम्हाला म्हणून मी देऊन राहिली. का चला बाई, यायचं काम रुकलं नाही पाहिजे. आ, खर्चा पाण्याले सर्वालेच पैसे लागते. आ, म्हणून मी देऊन राहिली, नाही तर 2 दिवस मी उशिराच देणार होती. बँक आता पाण्याच्या तुम्हाला माहित आहे ना, ते गेले नाही म्हणून सुरतचे बाबा सुरतच्या अकाउंट मध्ये काढून देऊन राहिला तो. त्याले म्हणलं तर तो गेला आणि बिचारा काढून देऊन राहिला. आता किती कांते आणि कितीक नाही त्याच्या सर्वाचं जमलं पाहिजे ना. आ, तू शक्ती आहे का? सांगू राहिली मोठी तर येऊशा वाटलं तर येत जा मायावाल्या कामाले, नाही नको येत जाऊ.
इले असंच पाहिजे, इले असंच पाहिजे.
थोडंसं थांबता आलं पाहिजे. आ, लोकांच्या वावरात जातात तर लोक काय तुले लगेच वेळेवरच देते का हो पैसे? आ गंगा, वेळेवर देते का? मा घरचे पैसे होय म्हणून मा इकडले होय तर लगेचच तरतर येतो तू माझ्या घरी. सकाळीच आली होती, तुले म्हणलं ना मी देतो म्हणून. आ, नाही म्हणलं का तुले? आ, काय बापा, तुझ्यासारखी बाईच नाही पाहिली. 2 दिवस कामाला नाही येशील तर तर आमच्या घरी येतं पैशासाठी. आणि लोकांच्या इकडे 15-15 दिवस पैसे देत नाही, दोन दोन हप्ते होऊन जाते. आ, आता आमचेच किती जणांवर आपण जाऊ तर नाही का म्हणता, आपण किती जणांवर आपले पैसे राहावं? आ, 10 वेळा चकरा मारा लागते त्याच्या घराकडे, तेव्हा कुठं पैसे देते तो माणूस. आ, किती जणांवर राहिले हो आपले शकुनीबाई, राहिले का नाही? माया घरचे, मायावाल्या घरचं तुम्हाला काही त्रास आहे का पैशाचा? वेळेवर भेटत नाही का?
नाही व निर्मलाबाई, तुले कोण म्हणते? तुले म्हणत नाही ना अहो, मला अडचण आहे बिचारे.
नाही म्हणून राहिली मी शकुनीबाई, तुले नाही म्हणत आहे. मी काय म्हणत आहे का ह्याच वेळेस उशीर झाला बा थोडस, तर तुम्ही समजून घ्या. आ, समजायला तयार पाहिजे ना, डोकं तर पाहिजे ना तेवढं. दुसऱ्याची अडचण समजून घ्यायची. आ, पाण्या पावसामुळे रुकले, नाही तर मायावालं कधीच असं उशिरा होत नाही. आ, मजुराचे पैसे पटकन देतो मी, असं कोणाला झुलवत ठेवत नाही. मी बाईच नाही होय तशी. आ, आणि जे झुलवते ना त्याले धारच नाही आहे तू गंगा.
काय पैसे कोणाकडे राहिले नाही बा? हा निर्मलाबाई, मी पटकन पैसे मागतो. कोणाकडे राहिले नाही पैसे? अरे खोटी बोलतो हो तू. आ, त्या मिट्टूकर किती दिवस पैसे होते आपले? आ, तेव्हा नाही म्हणलं हो तू एकही शब्द त्याले. आ?
हो ना, माये बी पैसे होते तेव्हा काय मला माहीतच नाही का? आ, ह्याच गावात राहतो मी, कुठं काय, कुठून आली मी आता? दुसऱ्या देशातून आली का मी?
पटत असेल तर येत जा बा गंगा, तुले सांगतो मी. नाही पटत असेल तर नको येत जाऊ.
दे दे, 2 दिवसाचे कमी देतो तर दे, दे तसंही पण.
येऊन राहिला तो सूरज, थांब.
आला का आई? हिशोब यायचा झाला? हा, करू का याचा चुकारा?
माय आला बाई सूरज व, लवकरच आला हो.
आला का रे तू? भेटले का रे पैसे?
हो, पैसे भेटले, पैसे भेटले. आणि झाला का तुझ्यावाला? किती कोणाचे किती किती दिवस आहे? करू का चुकारा?
हो, देऊन दे, देऊन दे. आणि ह्या गंगीचे पहिले दे, गंगीचे. माझ्या वेळेस मार 10 वेळा पाणी पितो मी, हा, आणि सुले जातो मी, आणि इकडं जातो मी. कामाच्या वेळेस मार नेट लागते आणि पैसे मागायच्या वेळेस 2 दिवस थांब म्हणलं तिले तर म्हणते मी नाही थांबत.
तर जाऊ दे ना आई, आणले मी ना पैसे, हाय माझ्याजवळ, सगळ्यात देतो, सगळे दिवसाचे देतो.
दे मग दे. जास्त आणले का तू ना?
हो हो, आणले आणले मी ना. 2 दिवसाने देणेच आहे ना, आजही देणेच आहे, त्याच्यापेक्षा कायले सगळ्याचे देऊन दे, सगळ्याच दिवसाचे. दे बरं रजिस्टर ते माझ्याजवळ, पाहू दे.
घे बा, घे, पूर्ण दिवसाचे घे तू. मार तम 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 करून राहिली पैशासाठी, घे.
घेऊ नाही तर काय करू? काम नाही करायला लागत का? घ्या आले. हा, फुकट थोडी देऊन राहिली तू. आमच्या कामाचेच पैसे आम्हाला देऊन राहिली व निर्मला.
ती काकू एवढ्या कायले बोलून राहिल्या? देऊन राहिलो ना तुम्हाला पैसे. तुम्ही काम करून राहिले तर आम्ही काही नाही म्हणलं का? पण कधी अडचण येते माणसाची, असं थोडी असते. हा, तसं समजून घ्या लागते. बाकीच्या बाया नाही का? तुम्हीच काय का काम करायले?
अरे बाबू, चुपचाप दे बरं पैसे दे. हा, जास्त बडबड नको करू, दे.
बहीण मावीन हे बाई ना.
चुपचाप बस ना मग गंगे, देऊन राहिले ना आता ते जवळ, चुपचाप बस ना. पाय हिच्या आली, पाय कशी मिरची लागली हिच्या आली. हिच्या जवळ आले म्हणल्याबरोबर पाय कशी मिरची लागली.